ते पहिली नसार वापरली, त्याचा काही फरक पडला नाही. परत ही अग्रोज वापरले, ह्याने फुल सेटिंग झाली आणि बारा महिने बाग आहे असं वाटतं की तिसऱ्या दुसऱ्या बाराचा माल असेल असं वाटते, पण पहिलाच बारा आहे बागाचा.
होय. सुरुवातीला तुम्ही रासायनिक वापरलं, त्याच्यावरती काय झालं म्हणजे काय नक्की आहे?
हो, काय म्हणजे फरकच पडला नाही ना.
होय. किती खर्च केला रासायनिकला?
अं, ते वीस हजार रुपये खर्च झाला होता.
होय.
हां,
आणि नंतर ना तुम्ही Rama Agrotech वापरायला लागल्यानंतर कसं म्हणजे काय बदल झाला?
कसं म्हणजे पहिली ग- म, नरकळी पडली, परत माझ्याकडे फुल निघाली, लांबडी निघाली आणि फुल सेटिंग झाली.
हां. येणारे जाणारे लोक काय म्हणतात, किती बाराची बारा आहे?
ती ब- दुसऱ्या बा बाराची बाग आहे म्हणते ती.
होय. किती वा म्हणजे महिन्याचे झाड म्हणजे?
बारा महिन्याची बाग आहे.
बारा महिन्याची बाग.
हां,
विश्वास बसतो का बागेकडे बघितलं बारा महिन्याचे?
आता बाकीला बसत नाही ना, बाकीला वाटतं दुसऱ्या बागा बा बाराची बाग असेल.
औषधं कशी आहेत Rama Agrotechचे?
चांगली औषध आहे ती आणि फरकच आहे त्याचा, फरकच आहे.
होय, स्वस्त स्वस्त आहेत का महाग आहेत?
नाही, स्वस्त आहे ती, स्वस्त फरक चांगला. हां, समाधान आहे,
समाधान आहे का तुम्ही? झाडाकडे म्हणजे बागेत आल्यावर कसं वाटतं?
अं, समाधान वाटते.
होय ना?
हां.